आज या ठिकाणी आपल्या नगर तालुक्याचा आधारवड, सर्वसामान्यांचे कै कैवारी आणि सर्वांनाच आपल्या तालुक्यातील प्रत्येक घरामध्ये आपल्या घरातील सदस्य वाटावं असं या ठिकाणी करून तो करून अकस्मात निधनानं खऱ्या अर्थानं आपल्या सर्व तालुक्याला पोरके करून गेलेले आपले आमदार शिवाजीराजे कर्डिले साहेब यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं सर्व जनमानसामध्ये अतिशय मोठा दुःखाचा आघात या ठिकाणी झालेला आहे. आणि या तीस वर्षाच्या साहेबांच्या राजकारणामध्ये साहेबांची राजकीय सुरुवात बुऱ्हाणनगर गावचे सरपंच, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील दूधवाला, तर या maharashtra राज्याचे मंत्री हा प्रवास थक्क करणार आहे. आणि तो प्रवास या ठिकाणी करत असताना साहेब ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून जन्माला आले ती नाळ साहेबांनी कधी या ठिकाणी कमी होऊन दिलेली नाही. साहेबांनी आजपर्यंत जी या ठिकाणी तीस वर्षे जनता दरबार चालू केला आणि त्या जनता दरबाराच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, तो बांधावरचा असो किंवा घरामधला असो, तो प्रश्न स्वतःचा प्रश्न समजून या ठिकाणी तो प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलं. आणि हे जे न्यायालयात गोष्टी मिटत नव्हत्या ती या साहेबांच्या न्यायालयामध्ये दरबारामध्ये त्या गोष्टींचा या ठिकाणी निपटारा होत होता. असे सर्वांचं सर्वसामान्यांचं न्यायालय खऱ्या अर्थानं आज आपण त्या न्यायालयाला मुकलेलो आहे. साहेबांची राजकीय कारकीर्द पाहिली तर साहेब या ठिकाणी पहिल्यांदा नगर नेवासा मतदारसंघामध्ये पंधरा वर्ष आमदार राहिले आणि नंतर नगर नेवासा मतदारसंघाचं विभाजन झालं आणि त्या विभाजनानंतर खऱ्या अर्थानं आता तालुक्याचा वाली कोण होणार, परंतु जी नावाप्रमाणेच शिवाजी महाराजांनी या ठिकाणी नावातच शिवाजी होता आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या या नगर तालुक्याला वाऱ्यावर सोडता येणार नाही, त्यामुळं जिकरीची झुंज द्यायची आणि जो नवीन मतदारसंघ तयार झाला नगर राहुरी पाथर्डी, त्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर, कमळ या चिन्हावर साहेबांनी निवडणूक लढवली आणि साहेब या ठिकाणी आमदार झाले. तो जो या ठिकाणी आमदारकीचा विजय होता तो अशक्य विजय होता, परंतु खऱ्या अर्थानं साहेबांच्या जिद्दीने आणि साहेबांची जनमानसामध्ये असलेली प्रतिमा की हा काम करणारा माणूस आहे, लोकांसाठी धडपडणारा माणूस आहे, शेतकऱ्यांसाठी उभा राहणारा माणूस आहे, सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्यांचा कैवारी आहे आणि त्या भावनेनं खऱ्या अर्थानं जनसामान्यामध्ये एक अठरा गावं फक्त या नगर तालुक्यातील त्या मतदारसंघात जोडली होती. त्या जीवावर खऱ्या अर्थानं कर्डिले साहेब आमदार झाले आणि पुन्हा राहुरी मतदारसंघात परत पंधरा वर्ष या ठिकाणी आमदारकी संधी त्या जनतेने दिली. हे सर्व कशाची पोचपावती की साहेबांचा या तीस वर्षाचा जर कालखंड पाहिला तो न थक्क करणारा प्रवास आणि जिल्हा बँकेसारख्या या बँकेमध्ये साहेबांनी चेअरमन पद या ठिकाणी साहेब चेअरमन म्हणून रुजू झाले आणि जिल्हा बँकेत ज्यावेळेस संचालक झाले तेव्हापासूनचा जर कालखंड पाहिला तर त्या जिल्हा बँकेमध्ये सुद्धा ती कारखानदारांची बँक, ती या ठिकाणी मोठ्या लोकांची बँक अशी या ठिकाणी तिची संबोधन होती. परंतु तो सुद्धा शिक्का साहेबांनी पुसून टाकला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची जिल्हा सहकारी बँक आहे हे दाखवण्याचं काम साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः पीक कर्ज असेल ते चार हजार रुपये भेटायचं एकरी, आता ते चाळीस हजार रुपये एकरी शेतकऱ्यांना ते कर्ज भेटतं. गाया म्हशींना सुद्धा या ठिकाणी पहिले सहा सात हजार रुपये एक गाई म्हशीसाठी भेटायचे, ते तुम्हाला सांगतो ते साहेबांनी तीस हजारापर्यंत ते कर्ज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी नेलं. आणि ज्या ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना मदत करता येईल त्या त्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी उभा राहायचं आणि त्यांचं काम या ठिकाणी करायचं. जिल्ह्यामध्ये सुद्धा साहेबांची ओळख अशी होती की राजकीय धुरंधर कुठल्याही या ठिकाणी नगर तालुक्यातील असो, शहरातील असो, जिल्ह्यातील असो, कुठलाही राजकीय धुरंधर असेल तो साहेबांचा या ठिकाणी मार्गदर्शन घेतल्याशिवाय आणि त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय या ठिकाणी जात नव्हता. आणि हे कशाचं प्रतीक होतं तर त्यांनी अविरतपणे तीस वर्ष सर्वसामान्यांची सेवा केली आणि सर्वसामान्यांचे प्रश्न असतील, राजकीय घडामोडी असतील, कुठल्याही तालुका लेवलच्या असतील, जिल्हा लेवलच्या असतील, त्या प्रत्येक घडामोडीपाशी हे साहेबांचं नाव या ठिकाणी खेळलं जायचं. कारण ते चातुर्य, राजकीय चातुर्य साहेबांमध्ये होतं. आणि निश्चितच आज साहेबांच्या या आकस्मिक जाण्यानं, कारण साहेबांचा या ठिकाणी व्यक्तिमत्व होतं ते वाघासारखं होतं. म्हणजे कुठल्याही जिल्ह्यातील राजकीय या ठिकाणी जे प्रस्थापित कुटुंब आहेत त्या कुठल्याही प्रस्थापित कुटुंबाला कधी ते भिले नाहीत. राजकारणात कधी या ठिकाणी घाबरणे हा त्यांच्या डिक्शनरीत शब्द नव्हता. ज्या ठिकाणी उभं राहायचं ते ठिकाणी ठाम उभं राहायचं. एखाद्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे जर उभा राहिले तर ते कार्यकर्ता किती तोलामोलाचा आहे, किती छोटा आहे, किती मोठा आहे, कधीच पाहिलं नाही साहेबांनी. आणि त्याच्या पाठीमागे खंबीर उभा राहिले तर ते कुठल्याही राजकीय पुढाऱ्याची वैर घ्यायला सुद्धा साहेबांनी कधी मागे बघितलं नाही. असं एक खंबीर नेतृत्व खऱ्या अर्थाने गेलेलं आहे. आणि प्रत्येक या नगर तालुक्यातील या मतदारसंघातील मी म्हणतो की ऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी ही दिवाळी सुद्धा या ठिकाणी साजरी केलेली नाही. हे हा सण, हा पाडवा, दिवाळी ही सर्व सर्वांनी या ठिकाणी ते दुःखामध्ये सर्व हा साहेबांचा परिवार या ठिकाणी त्यांच्या दुःखामध्ये सामील झालेला आहे. आणि निश्चित आज त्यांच्या जाण्याने जी पोकळी आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे, साहेबांनी जे काम केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं प्रत्येक कार्यकर्ता घडवण्याचं काम केलेलं आहे, त्यांना उभा करण्याचं काम केलेलं आहे, त्यांना ताकद देण्याचं काम केलेलं आहे. आणि निश्चितच ते कार्यकर्ते जे घडवलेले आहेत ते एक प्रत्येक कार्यकर्ता हा एक या म्हणजे त्यांच्या सेनेचा.
पुण्यामधला एक मावळा आहे आणि खऱ्या अर्थानं आज साहेब नाहीत आणि ह्या प्रत्येक या जो शिलेदार घडवलेला आहे त्याला एक जोखीम आलेली आहे की येणाऱ्या पुढच्या कालखंडामध्ये या तालुक्याचं अस्तित्व, राजकीय अस्तित्व आणि एक नेतृत्व टिकवायचं असेल तर साहेबांनी या ठिकाणी अक्षयदादांच्या माध्यमातून नगर तालुक्याला युवा चेहरा या ठिकाणी दिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं या युवा नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्याला ह्या नगर तालुक्याचे जे प्रलंबित प्रश्न आहेत, नगर तालुक्याचे जे अडचणी आहेत ते वाचवण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. आणि साहेबांनी जे उपकार या ठिकाणी आपल्यावर सर्वसामान्यावर केलेले आहेत, कार्यकर्त्यावर केलेले आहेत, त्या उपकारांची फेड करण्याची वेळ खऱ्या अर्थानं आता आलेली आहे. आणि या येणाऱ्या कालखंडामध्ये अक्षयदादांच्या माध्यमातून नगर तालुक्याला एक सक्षम युवा नेतृत्व या ठिकाणी उभा करण्याचे काम ही कार्यकर्त्यांची जी फळी तयार केली आहे साहेबांनी त्यांच्यावर आलेली आहे. निश्चितच येणाऱ्या कालखंडामध्ये अक्षयदादा कर्डिले हे आपण या maharashtraच्या विधान भवनामध्ये पाहताल ही या ठिकाणी मी ग्वाही देतो. कारण सर्वसामान्य कार्यकर्त्यांची जी प्रेम साहेबांवर होतं तीच प्रेम या ठिकाणी अक्षयदादांवर आहे. अक्षयदादांचं काम करण्याचं जे कौशल्य आहे, संघटन करण्याचं जे कौशल्य आहे ते खऱ्या अर्थानं साहेबांनी जे संस्कार त्यांच्यामध्ये घालून दिलेले आहेत त्या संस्कारांची शिदोरी अक्षयदादा निश्चित पुढे घेऊन जात आहेत. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या कालखंडामध्ये या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर ही जी प्रेम या नगर तालुक्याने साहेबांवर केलेलं आहे आणि साहेबांनी आपल्या लेकराप्रमाणे या तालुक्यावर प्रेम केलेलं आहे, हा तालुका कधी ते विसरणार नाही. आणि येणाऱ्या maharashtra राज्याच्या विधान भवनामध्ये त्यांचे चिरंजीव अक्षयदादा कर्डिले यांना आमदार केल्याशिवाय हा तालुका स्वस्थ बसणार नाही. आणि ज्यावेळेस अक्षयदादा आमदार होतील त्यावेळेस खऱ्या अर्थानं ही मान्य श्री आमदार shivajirao kardile साहेबांना ही आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली असेल, हीच या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आणि थांबतो.